आता काय मी येणार नाही बाबा पुढच्या वेळी मामाच्या घरला तुझ्या मुक्कामाला. लगा संडास नाही, लगा हागायला लगा बाहेर जायला लागते. मामाला म्हणा पोरगी राहू दे याची आणि लगा संडास बांधून घ्या दारात.
काय म्हणलास? मामाची पोरगी राहून दे, दहा मैल जाईन तिकडे हागायला, पण मामाची पोरगी पाहिजेच.
जा जा, दहा मैल काय शंभर मैल जा. आयला दलिंदर आशिक.
असू दे, चल राहू दे, माझं काय तर प्रेशर वाढवू नको, चल.
बतरे आशिक.
अय ऋषा, चल त्या वाटेनं जाऊया.
का रे?
अरे ही वाट जवळ पडत्या.
खरंच काय?
होय चल.
हे लोक शॉर्टकट. अरे सुश्या, ह्यो कसला कागद पडलाय रे?
हा हा इकडे बघू, लय जुनवाट वाटतोय रे, कोणी तर टाकून दिलंय वाटतंय काहीतरी.
ए आणि इकडे मला काय कळत नाही. हे जाऊ काय तर वाकडे तिकडे रेषा काढलेत रे. माल माल म्हणजे? अरे माल म्हणजे खजाना. अरे ह्यो खजानाचा नक्षा असणार आहे.
हे तुझ्या कोणी
ए दलिंदर, ही बघ इकडून रेष गेल्या आणि इथं जाऊन सपतय मालपशी. माल म्हणजे खजाना.
असू शकते रे.
आणि हे बघ की लय तांभारलेला दिसतोय कागद जुनवाट मध्ये.
आपल्याला खजान्याचा नकाशा भेटलाय, नशीब आपल्याला का उघडलं.
अय आपलं नव, माझं उघडले. राहू दे, नको तोंड पाडू, घेऊ अर्धा अर्धा वाटून आता.
हम्म चल मग वाट जाऊ.
पण जायचं कुठल्या बाजूला?
आता तूच लाव मग डोकं.
माझ्या अंदाजानं का नाही सगळी सूर्याची बाजू पकडत्यात.
आपल्या डोक्यावर सूर्य आहे.
ए नासक्या, डोक्यावर सूर्य नव्ह, सूर्याची बाजू म्हणजे पूर्व दिशा, ज्या दिशेनं उगवतोय म्हणजे इकडं इकडं जायचं आपल्याला.
चल मग जाऊया.
चल इकडं जायला.
ऋषा, अरे इकडे पश्चिमेला पण असू शकते की रे.
ए बाळा, पूर्व दिशेला असणार आहे खजाना.
नाही नाही पश्चिमेला असणार आहे.
बाळा कायम पूर्व दिशाच धरतात माणसं.
नाही नाही पश्चिमेला असणार आहे.
बाळा मी लय हुशार आहे, मी तलाठी भरतीचा फॉर्म भरला तेव्हा इतिहास वाचलाय मी.
बाळा पोलीस भरतीचा अभ्यास मी पण केलाय, ते कुठे इतिहास मध्ये होत? हा
बाळा मी लय हुशार आहे, तुला काय माहित नाही. एक काम कर मग, तू इकडे जा, मी इकडे जातो.
हम्म
ज्याला घावल तो लय हुशार.
हा इकडे दे ना कशा.
ए अरे मग मी कसं जाऊ उडकत?
अरे मग मी कसं जाऊ मग?
एक काम कर, फोटो फोटो काढून घे मोबाईल मध्ये.
दे मग.
काढ.
चल मग बघतो माझे मी.
जा जा, बघू कोणाला गावते.
आला मोठा शाना, त्याला धावतो खजाना हुडकून, बघू कोण हुशार आहे ती. खजाना मलाच पाहिजे, बैल पाहिजे हुडकायला.
हं, कोण आहे रे?
मिया तलावाचा चालमा रपू लाचू लया.
ऋषा, वाचव वाचव, कुठं आहे?
अरे खजाना मी हुडकून काढणार, याला काय माहित आहे? पारकाव तू रांगत तू. अहो माझा हरवलेलं चॉकलेट हुडकून काढलंय मी. आणि आता काल परवाच आमचा बोका हरवला होता, त्याला वरच्या आईतल्या मांजरींसोबत गाणी म्हणताना पकडलाय मी. शोधून काढण्यात मी पीएचडी केली आहे. आता कुठं जायचं बघ, जाऊ इकडे जाय. आईच्या गावात लय आत आलो का, आता भ्या वाटायला लागले मला. सुशा सोबत पाहिजे होतं का आईच्या गावात. ए कोण आहे सर तुम्ही? शर्ट राखणार आहे सवे, मग चांगले कपडे घालून यायचे नाहीत वे. हे काय कपडे घातले? घाण व्हायला नको म्हणून घातले तिसा.
रपू राचू लया.
ए थांबा नेमदा तोच रास्तेल में ट्राय कोशन काय बोंबला मोहिनी जोको कुवा कुवे. पळा तिच्या आईला, पळा तिच्या आईला. तुमच्या आईला तुम्हाला ही जागा गावली वर मारायला. आई घाली तुम्हाला ही जागा भेटली वय रे. आई
ऋषा,
सुशा <laughs> गावलं यांना लागा.
सुतकळीच्या तू पण गावलायस.
अरे पण आधी तू गावलायस.
हा, माझा पाय घसरला म्हणून मी गावलो, नाहीतर मी गावतोय वे.
अरे मला चक्कर आली र, नाहीतर मी काय गावतो यांना.
हम्म
अरे पण यो कोण आहे रे?
का माहित रे, मला नाही माहित.
अरे अ भावा, अरे कुठला आहेस रे तू?
हा, मी इथल्या औंढीतला.
औंढीतला आहेस व्हय?
होय.
तू कशाला आलतास इथे?
अरे आलतो फिरत फिरत इथं बसलो तो प्रियशीला पत्र लिहत. ते टेंबा बोंबा आली हा हो करत इथं बांधलं मला आणून इथं. तुम्ही इकडे काय करायला आलता?
आम्ही खजाना हुडका आलोय.
काय खजाना?
होय.
तुम्हाला कोणी सांगितलं या जंगलात खजाना आहे?
अरे आमच्याकडे नक्षा आहे.
नक्षा
थांब एक मिनिट. ऋषा, नक्षा दे रे जरा.
घे आणि इकडे बघू.
इथंच बसतो जरा, हे जरा बेस्ट आहे जागा. इथंच पत्र लिहितो. लाल रंगानं पत्र लिहितो म्हणजे तिला वाटेल की रक्तानच लिहिलंय. ही बेस्ट आहे. चुकलं जरा लय. आईच्या गावात चुकलं सगळं. प्रिय मालिनी, माझं तुझ्यावर किती प्रेम आहे हे शब्दात सांगू शकत नाही, म्हणून तुला हे आज मी पत्र लिहत आहे. कोण आहे कोण आहे तुम्ही? अरे ह्यो नक्षा नव मग?
मग
अरे मी ते आयटम लावून पत्र लिहत बसलो होतो, नाव चुकलं म्हणून मीच फाडून टाकलं होतं.
मग माल का काढलेस?
अरे माझ्या आयटमचं नाव मालिनी आहे.
अरे मग एवढं तांबारलेलं जुनवाट कसं काय दिसतंय?
अरे त्या आयटमला रक्तानं लिहिल्यागत वाटायसाठी मी लाल रंगाने लिहिलंय आणि चार दिवस झाले याने मला उचलले. मग तुला मळकं दिसेल काय नवीन दिसेल वे?
काय आपण जर यांच्या हातातनं वाचलो तर तू आमच्या हातातनं काय वाचत नाहीस बघ. बुरट्या तुला हीच जागा भेटली होय पत्रलीत बसायला.
सॉरले का भावा?
सॉरी काय सॉरी, तुझ्यामुळे इथं मारायची पाळी आली आमच्यावर.
अरे मी पण गावले, मला बी चार दिवस झाले इथं बांधून ठेवलं या.
तुला तसंच पाहिजे.
ए ही राहू दे, इथनं निघायचं बघा.
काय त्याला का डोकं लाव.
ठीक आहे, लावलं डोके.
अरे सत्काळीच्या डोकं नव, विचार घे विचार.
अं, थांब.
वृषा लवकर विचार कर, हे का मटण बनवायच्या तयारीत आहेत बा आपलं.
थांब का बस.
हा, उ, बोंबलीच्या
हु, हु.
इकडे इकडे. अरे ऋषी तुटली, पळा.
अरे पळा.
मलसुंड्रा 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 लिवकी हुसकुंड्रा त्रिदाना दुकू पिसाना पिसाना पू पिसाना.
पळा पळा लवकर.
वा बाबा आपण नाही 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 होय अभि तो गुडघे.
ए, नाहीत नव्ह का सोडाय बघाय पाहिजे का? ए सुचाय ओके खातो मा.
अरे गप वरटू नको येतील ती.
ए, हो हो हो
कमरिया कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागेलू।
हायला हा वाचलो.
वाचलो बाबा, पण डोकं मात्र तुला भारी चालवलंस, गाणे लावलीस मोबाईलला म्हणून वाचलं.
अरे मग I am smart माहित नाही वे.
भावा मोबाईल गेला का तुझा?
अरे मोबाईल माझा नव्हता, या सुशाचा होता.
मग हा?
माझा काय या खिशात आहे.
काय छुटकाळीच्या माझा मोबाईल, तुझा मोबाईल घ्यायला येत नव्हता होय?
अरे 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 सोड भावा, अरे सोड त्याला भावा, मोबाईल जाऊन दे, जीव वाचला ती बघ.
हा, अरे ह्याचा मोबाईल घ्यायला येत नव्हता होय? हा हा
अरे जाऊन दे मोबाईल, जीव वाचला ती बघ. चला इथनं जाऊया.
आणि नासक्याला गाडीवर घेणार नाही,
अरे मग मी घरला कसं यायचं रे?
चालत या नाही तर मर तिकडे. चल रे आपण.
अरे आज करू नको रे. आयला काय साला जमाना आहे, मोबाईल गेला नाही पाहिजे, जीव गेला तर चालतोय. भलाईचा जमाना नाही, कलियुग आहे का.
अरे काय रे झालंय ना?
ए, बहुतेक सबस्क्राईब करा म्हणत असणार आहे ती.
बरोबर.
राव करा की तेवढे सबस्क्राईब, पाचशे सबस्क्रायबरच्या लय जवळ आहे, करा तेवढे सबस्क्राईब.